जय शिवराय मित्रांनो. तर आपण चाललो आहे किल्ले रायगडावर. ज्येष्ठ त्रयोदशी 351 Rajyabhishek sohala जो उद्या रायगडावर होणार आहे, तर याची तयारी चालू आहे. आणि यंदाचं हे माझं 5वं वर्ष आहे सलगचं. तर चला मग. तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Jangam, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या 2024 वर्षाचा माझा हा पहिला ब्लॉग आहे आणि आज आम्ही चाललो आहे किल्ले रायगडावर. महाराजांचा तिथीनुसार Rajyabhishek sohala आहे उद्या. तर आम्ही चौघे भाऊ आहोत, तर तुम्हाला मी त्यांची ओळख करूनच देईन नंतर. आणि आम्ही थांबलो आता इंदापूरला थांबलो आहे आम्ही, त्यांना चहा प्यायची होती, सो आम्ही तिथे थांबलो आहे आता. तर आम्ही इथनं डायरेक्ट किल्ले रायगडला जाणार. त्यानंतर मी तुम्हाला पुढे ब्लॉग दाखवेनच, तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. हॉटेलला आलो आहे, पार्सल घेतोय. भाऊ लागलेत आईस्क्रीम खायला. मी तुम्हाला यांची ओळख करून देतो. हा आहे सूर्यकांत काका, हा नागेश काका आणि हा हर्षल काका. आज या तिघांसोबत माझी वारी आहे, रायगड वारी.
जय शिवराय.
सलग 5 वर्ष.
तर तू काय बोलणार आता, आपण रायगडवर जाणार होतो.
आमची दरवर्षीची वारी आहे, ती आम्ही कंप्लीट करतोच. त्यासाठी आम्ही जीवाचं रान करतो आणि तिथं पोचतोच. किती वारा वादळ असू दे, आम्ही जाणार म्हणजे जाणार आणि आमच्या महाराजांना आम्ही भेटून येणार.
कंपनीतनं सुट्ट्या पण घेतो.
हा सलग 5वा वर्ष आहे वारीचा. ते आम्ही सगळे भाऊ कंटिन्यू या वारीला जातोय आणि
नक्कीच.
न चुकता.
न चुकता आणि देवाच्या कृपेने बघायला तर ह्या वर्षी सुद्धा अडथळे आलेले, पण आमची सक्सेस झाली.
आणि यावेळी आम्ही चौघेच आहोत.
आणि असाच आम्ही दरवर्षी जात राहणार.
आमचे 3 भाऊ आहेत, ते यावेळी त्यांना जमलं नाही, जरा प्रॉब्लेम होते त्यांचे, त्यामुळे त्यांना काही जमलं नाही यायला.
आणि तुम्ही पण या सगळ्यांनी आमच्यासारखे, तिथे गेल्यावर वेगळीच एनर्जी भेटते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. त्या तिघांना आम्ही खूप मिस करतोय. तर काही प्रॉब्लेम नाही, आम्ही त्यांना पुढच्या वर्षी ते नक्कीच येतील असे आम्हाला बोललेत ते. यावर्षी थोडं त्यांना प्रॉब्लेम असल्यामुळे ते नाही येऊ शकलेत. आता पार्सल घेतला आहे आम्ही, आता डायरेक्ट आम्ही रायगडला जाणार. पहिले कुठेतरी आम्ही नाश्ता करू मस्तपैकी, कारण भूक लागली खूप.
हो आई फिरविते हात कपाळी, सांगेले कराला तुझीच कथा. वाटेकडे बघ डोळे लागले, सांग भेटशील कधी रे आता. तुझी लेकरे रोज नव्याने शोधत राहती तुझ्या खुणा. उद्धरून तू टाक आम्हाला, जन्माला तू हेर पुन्हा.
उद्धरून तू टाक मला, जन्माला तू ये पुन्हा.
हा बोलला तो.
इथं लावायचं.
बस आहे ना पुढे ST.
तर बस भरेल तेव्हा जायचं.
दरवर्षीप्रमाणे आपण इथेच गाडी लावायची आहे, तुम्हाला बोललेलो मी, गाडी इथेच लागणार आपली.
कुठे चिखल
चला आता रायगडला.
ते सगळं घेतला ना सगळे?
आता आमचे सगळे निघालेत, तर इथून आम्ही डायरेक्ट बसने जाणार.
लॉक केला तर त्या दरवाजा व्यवस्थित लॉक
घेतला घेतला केला केला केला.
अरे ओके ना,
Okay, all set.
All set. इथे पाचाडला एक मैदान आहे मोठा, त्या मैदानाची जे गाड्या लावल्यात, सगळ्या पार्किंग सुविधा तिथे केले.
कुठं जाते आपण यांनी चप्पल आणली, त्याला काय नाही फरक पडत.
आणि इथून आपल्याला ST महामंडळ आहे, ती डायरेक्ट आपल्याला पायथ्याशी सोडेल.
लाल परी
गेल्या वर्षीसुद्धा हे अशीच सगळं नियोजन होतं. आमचा सूर्यकांत काका आता भाई ढोलकी वाजवत चाललाय. गेल्या वर्षी आम्ही पोवाडा बोललेलो, आठवतंय काय रे?
आता पण बोलणार, आता पण बोलणार.
आ मी सरळ जाणार STने पायथ्याजवळ. आमच्या चपलांची अवस्था बघा. आता आम्ही पाचाडला आलोय, पाचाडला.
इथे चालत जायचं.
आता इथून बघा रायगड किल्ला कसा तो सजवलाय, तुम्ही बघू शकता. मस्त रोडवर आता लाईट वगैरे लावल्यात, सुविधा केली. भाई फुल एक्साइट.
चला
तर इथून आम्ही चालत जाणार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
इथनं एक अशी गुप्त वाट आहे, ती तुम्हाला आम्ही दाखवतोच. तिथून आम्ही लवकर पोहोचू, पायथ्याजवळ आम्ही लवकर पोहोचू.
पण आपण दिवस मस्त गेलो त्या वाटेत,
एवढं रस्त्याने चालत गेलो तर आम्हाला खूप वेळ होईल.
पटकन चढलेलो.
इथे एक अशी गेल्या वर्षी आम्ही एक वाट काढली आम्ही, तर त्या वाटेने जाऊ आम्ही.
आहे थोडा अंदाज
बघा कसा रायगड सजलेला आहे. वरती जाऊन फुल उद्या जल्लोष दाखवतोच मी तुम्हाला. आता आम्ही चाललोय पायवाटेने. इथं सुरुवात आहे मित्रांनो, अजून खूप चढायचं आहे आम्हाला.
आपण चढ बेकार आहे.
ही वाट आहे ती, आता हात दिसत असेल तुम्हाला. इथून आम्ही डायरेक्ट वरती जाऊ शकतो, पण आता खूप काळोख आहे, त्यामुळे नाही आता जाऊ शकत.
नाही चालू आहे ही नाही रे ती वाट.
रात्रसुद्धा आहे, त्यामुळे रिस्क घेऊ नका तुम्ही. आम्ही उद्या येताना तुम्हाला दाखवू वाटते.
हो पार तो मला फोन करत होता, मी घेऊ बोलो फाटक तू बोललो येत नाही एवढा टाकून करशील
351 Shivrajyabhishek sohala.
पूर्वी चढव काय बोललो.
दमल बोलल.
फायनली आत्ता आम्ही पायथ्याजवळ आलो. आता आम्हाला इथून चढायचं आहे इकडं. आज आम्ही इथूनच जाणार. नागेश काका बोलते आपण इकडून जायचं तर इथूनच जायचं. इथे तुम्हाला काही हवं असेल ते इथे सगळं सुविधा आहेत पाचाडला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय जय शिवराय,
हर हर
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, हर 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 हर.
आणि याच जोशात आम्ही आता आमच्या प्रवासाला सुरुवात करतोय. आणि असाच कंटिन्यू ट्रेक करत आम्ही पोचलो महादरवाजापर्यंत. तुम्ही पाहू शकता महादरवाजा चारी बाजूंनी धुक्याने घेरलेला आहे. हा बघा, एक छोटा मुलगा सुद्धा महाराजांच्या राज्याभिषेकाला आज आलेला आहे. त्याच्या मनात सुद्धा शिवभक्ती आपल्याला दिसून येते. तुम्ही सुद्धा या असं मला वाटतं.
कंटिन्यू आम्ही खालून महादरवाजापर्यंत कंटिन्यू ट्रेक केलाय. आम्ही दोघेच आहोत, मी आणि हरी. ते दोघे खाली आहेत, ते हळू हळू येतात. आम्ही दरवर्षी इथेच येऊन थांबतो नॉनस्टॉप. आणि आता इथे मस्तपैकी आम्ही लिंबू सरबत पिणार. हे बघा, ह्या स्टॉलला आम्ही नक्की दरवेळी भेट देतो. दरवर्षी येतो तेव्हा आम्ही नक्की इथेच पहिली भेट देतो. नॉनस्टॉप चढतो आणि इथेच येतो.
दरवर्षी नागेच पाहिजे.
बघा, हा स्टॉल पाहू शकता तुम्ही. माझे पोस्ट पण असतील इथे इंस्टाग्रामला, तुम्ही पाहू शकता, इथले पोस्ट आहेत माझे. तर हॅरी, काय वाटतंय, कसं वाटतंय?
अजून चढायचं आहे.
आ?
हा मिळेल ना त्यात.
हा नक्की बाबा. नाव काय तुमचं?
ऋषिकेश भोसले.
हॅलो. नक्की बाबा मित्रांनो, चांगलं वाटलं तुम्हाला भेटून.
जय शिवराय.
जय शिवराय. बाय. मित्रांनो, अशी ओळख होते आपली, आपलेच बंधू होते ते. तुम्ही पण नक्की या शिवराज्याभिषेकला, नसेल आलात तर. हुकम सरबत पाहिला.
माझ्याकडे हाय पण हजार आहेत.
रुपये 2 रुपये आहेत का?
गेलेले आई होत्या का इथे? हा तेच आई होत्या पहिले. किल्ल्याला येता काय तुम्ही?
तिकडे टुर्नामेंट असेल ना मॅचला तो बोलवतो.
अच्छा, म्हणजे अँकरिंग करता.
गाईड पण असेल मग.
बघा आम्हाला गाईड भेटले इथे, अँकरिंग करतात ते. क्रिकेट वगैरे काय सामने वगैरे असले की. तसंच आमचा मित्र सुद्धा आहे हर्षल मुंडे. हा तो आज आला नाही, तो जरा मुंबईला लागला ना जॉबला, त्यामुळे तो येऊ नाही शकला. शिरकाई आई देवीचं आपण दर्शन घेऊन पुढे गडावर जाऊ. बघा मंदिर बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो मंदिर. आई शिरकाई देवीचं मंदिर आहे. आता आपण दर्शन घेऊन पुढे गडावर जाऊया. आता होलीच्या मालावर आलोय, तुम्ही पाहू शकता. आता इथून आम्ही पहिलं टेंट बांधणार आमचा आणि मस्तपैकी थोडा आराम करू, मॅगी वगैरे बनवून महाराजांचं दर्शन घेऊ आता आणि टेंट बांधायला सुरुवात करू.
आलोय नगरखान्यात. महाराज.
त्याने महिलेला पुढे केलं कारण त्याला माहिती होतं की माझा राजा महिला पुढे गेली की नरमणार. माझ्या माता माऊलीचा सन्मान करणारा त्याच्या जगाच्या पाठीवर एकच छत्रपती होऊन गेला, छत्रपती शिवाजी महाराज. त्याची वकील रायबा आली पाच निशाण घेऊन. हा, त्याची वकील रायबा आली पाच निशाण घेऊन. माया माऊलीची लाज जो सावरी. त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा देखील महाराजांनी घराण्याने ओटी देऊन तिचा सन्मान केला होता. असा माझा राजा, चारित्र्यवान राजा. हे माया माऊलीची लाज जो रायरी रायरी माझ्या राजाची रायरी.
ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला अहो सोन्याचा दिसनात उगवला. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला इथं सोन्याचा तख्त सजविला. आणि या रायगडावर शिवाजी राजा. मार पडल्या साऱ्या फौजा.
नागेश जंगम मॅगी बनवताना वारा येतोय ना रे. मस्तपैकी भूक लागली आता, मस्तपैकी मॅगी खाणार.
पाणी कधी आपण
टेंट आमचा बघा, शिव मंदिर आहे इथे. शिव मंदिराच्या साईडलाच टेंट लावलाय आज आणि टेंट आमचा एकदम सेट झालेला आहे. शिवसकाळ सर्वांना.
ताडपत्रीवर काय पडत?
झोप आमची पूर्ण झाली मस्तपैकी आणि आता आम्ही तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. शिवमंदिर बघू शकता तुम्ही सकाळचा व्ह्यू.
आता
बरं वाटतंय.
आंघोळ झाली का तुझी पावसात? हा
अरे ह्यांचं टेंट नाही बोला
गारटला तू. हा थंडी आहे.
2 मिनिटात उडेल बघ. तिकडे बोलवतो तो तिकडे. चल बघून ये तिकडे कसं आहे. चल.
मागच्या बाजूचा व्ह्यू बघूच शकता तुम्ही, किती सुंदर दिसतोय. आणि तो बघा आमचा टेंट. आणि आता आम्ही सर्व तयार होऊन राज्याभिषेक सोहळ्यासाठी निघालोय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात नाही नाही तर लोकांना घुसवलं जातं आणि आम्ही काहीच करत नाही. छत्रपती शिवरायांचा सुरंग प्रमुख, नौदल प्रमुख, पायदळ प्रमुख, आरमार प्रमुख, छत्रपती शिवरायांचे गुरु सुद्धा बदल.
जिजाऊचा लेक कसा मातीसाठी लढला, भवानी तलवारीन दुश्मनास नडला, मावळ्यांच्या संगतीन भगवा फडकला, जय शिवराय घोष गगनी यो भिडला, भंडारा उधळा गुलाल उधळा, रयतेचा राजा जिंकून आला, वाजवा चौघडा गाव यो सजवा, मुलुक यो भगव्या मंदीन हाला, मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला.
वाली र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव.
तुम्ही पाहू शकता माझे गुरुवर्य नीलकंठ धारेश्वर महाराज यांच्या हस्ते दरवर्षीप्रमाणे Rajyabhishek sohala हा संपन्न होतो. तुम्ही पाहू शकता प्रचंड प्रमाणात असे शिवभक्त इथे जमलेले आहेत राज्याभिषेक सोहळ्यासाठी. जिथे तिथे नजर जाईल तिथे फक्त तुम्हाला एक शिवभक्तच दिसेल. पाहू शकता.
सांगितले मी आता तुम्हाला जमलेल्यांना शिवाजी महाराजांच्या या रायगड खंड पद्म खंड मूलान है नैन पद्म छंद खंड मूक रंच करू हे न तरी साधवा कान ठोरान है. अरे भूषण भनत, शेवटचे शब्द इतके महत्वाचे आहेत. भूषण भनत नवखंडमयी मंडल में, अरे जहां जहां दिखे वहां शिवा के निशान है, वहां शिवा के निशान है.
तर होलीच्या मालावर आलोय आम्ही. तुम्ही पाहू शकता जल्लोष. आता आम्ही जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे जातोय. पाहू शकता तुम्ही बाजारपेठ. आम्ही काल रात्री आलेलो इथे टेंटला जागा बघायला, पण आम्हाला काही जागा भेटली नाही, त्यामुळे आम्ही टेंट तिकडे शिवमंदिराच्या इकडे लावलं आणि आता आम्ही महाराजांच्या समाधीच्या इथे जातोय. शिवकालीन बाजारपेठ आहे, पाहू शकता तुम्ही. भाई कसा वाटला सोहळा?
सांगायचं आहे, प्रत्येकाने यायला पाहिजे इथे रायगडला. प्रत्येकाने भेट द्या आणि या Rajyabhishek sohala बघून पहा.
हा,
एक वेगळीच एनर्जी येते. जय शिवराय.
जय शिवराय.
मित्रांनो, माझे कंपनीतले आज मला सगळे सर वगैरे भेटलेले आहेत, मित्र वगैरे. तर खूप बरं वाटलं आम्हाला. तेही सुद्धा दरवर्षी येतात राज्याभिषेकला. हाय हाय करा. हा परेश, नागेश सर, विपुल आणि सर्वेश सर यांची ओळख करून देतो. अजून खूप आहेत, ते तिकडे बसलेत. तर ते भेटले तर त्यांना सुद्धा आपण त्यांची भेट करून देऊ. तर येतो, भेटू आपण नक्की. भाई काका, आता घरी जायचं ना? हा हा, तसंच बघू शकता तुम्ही जल्लोष किती आहे, खूप जल्लोष आहे. तर गाड्यांनो, आता आम्ही गड उतरतोय,
चालू राज्याभिषेक.
कारण पाऊस सुद्धा खूप आहे, प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. त्यामुळे आता आम्ही सर्व गड फिरून आता आम्ही गड उतरतोय. सुंदररित्या Rajyabhishek sohala संपन्न झालाय आणि यावेळी जरा एक्सपिरियन्स वेगळा होता खूपच. तर सरळ आम्ही गड उतरणार आहोत. आम्हाला लागली भूक, भूक सुद्धा लागली.
या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत होत आहे.
काहीतरी खायला भेटलं तर बरं होईल.
दांडपट्ट्याला यावेळेला राजशस्त्राचा मान मिळालेला आहे आणि त्याचंच प्रतीक म्हणून या ठिकाणी समितीने स्मृतिचिन्ह, सुंदरसं स्मृतिचिन्ह.
बघूया आता. Let's go guys. जय शिवराय. तर कसा वाटला बंधूंनो आजचा दिवस?
तर आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करतोय. Rajyabhishek sohala सुंदररित्या असा संपन्न झाला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. Bye bye.